Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील निळ्या रंगांच्या वस्तूंचे चित्र काढून त्यात निळा रंग भरण्याची क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच ब्रश केला का या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी दोन दोनच्या जोडीत समोरासमोर उभे राहावे. आता प्रत्येक जोडीतील एका मातेच्या डोळ्यावर पट्टी बांधा. पट्टी बांधलेली माता आपल्या जोडीदाराच्या कपाळावर टिकली लावेल. जी माता योग्य जागी टिकली लावेल ती जोडी विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. निर्जलीकरण शरीरातील पाण्याच्या कमतरतेमुळे होते. ही स्थिती तेव्हा उद्भवते जेव्हा शरीरातील पाण्याचे प्रमाण घाम, मल किंवा मूत्र या स्वरूपात दिवसभरात घेतलेल्या पाण्याच्या प्रमाणापेक्षा जास्त असते. चला या व्हिडिओमधून माहिती घेऊया.
बघूया निर्जलीकरणाची कारणं काय आहेत. अतिसार किंवा उलट्या, खेळ किंवा शारीरिक कष्टांमुळे खूप जास्त घाम येणं, प्रखर उन्हात जास्त वेळ राहिल्यामुळे किंवा खूप उकाड्यामुळे, खूप ताप आल्यावर घाम आल्यामुळे. सर्वात आधी निर्जलीकरणाची लक्षणं जाणून घेऊया. तोंडाला कोरड पडणं, डोळ्यातला ओलावा कमी होणं, डोळे खोल जाणं, कोरडे फुटलेले ओठ, त्वचेमध्ये बदल होणं, सैल सुरकुतलेली त्वचा, डोकं दुखणं, चक्कर येणं किंवा काही गोष्टींचं आकलन न होणं, शरीराचे आणि विशेषतः पायाचे स्नायू आखडणं, लघवीचं प्रमाण कमी होणं किंवा त्याचा रंग बदलणं. आता पाहूया निर्जलीकरणावर काय प्रथमोपचार आहेत आणि ते कसे द्यायचे. निर्जलीकरणाचं कारण जाणून घ्या आणि व्यक्तीला आरामदायक स्थितीत राहू द्या. शारीरिक हालचाली थांबवा. पाण्याचे घोट द्या.
ताबडतोब ORSचं द्रावण बनवून पाजा. ORS बनवण्याची कृती ह्याच व्हिडिओमध्ये पुढे बघूया. दर 2 मिनिटांनी एक एक चमचा किंवा एक एक घोट ORSचं द्रावण रुग्णाला पाजत राहा. जर मूल मातेचं दूध पित असेल तर स्तनपान चालू ठेवा. जर स्नायू अडकले असतील तर पाय सरळ करून हलक्या हाताने मालिश करा. व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवर लक्ष ठेवा. जर उलट्या किंवा जुलाब कमी होत नसतील आणि तब्येत सुधारत नसेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे नेण्याची व्यवस्था करा.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. पेपर किंवा जमिनीवर 10 अंक लिहा. लुडोची सोंगटी टाकून जितके बिंदू येतील तितकी घरे चालून तो अंक वाचा. त्याचबरोबर इयत्ता पहिलीची जोडी लावणे आणि दुसरीची रिकाम्या जागा भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.